आपले गिरीश भाऊ सांगत होते कशा प्रकारे या नाशिकमध्ये गुन्हेगाराची कंबर आम्ही तोडली, या नाशिकच्या गुन्हेगारांमध्ये दहशत पैदा केली. नाशिकमध्ये गुन्हेगारांचं नाही, कायद्याचं राज्य आज चालतंय. कोणाची हिंमत नाही आहे आणि कोणी हिंमत केली तर त्याचं कंबरडं मोडल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आम्ही केलंय. पण याच्यासोबत आता नाशिकमध्ये चार हजार कॅमेरे आम्ही लावतो आणि हे कॅमेरे म्हणजे शंकराचा तिसरा डोळा आहे, लक्षात ठेवा. या कॅमेराला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जोड लावली आहे. नाशिक मधलं या ठिकाणी प्रत्येक गुंडाची मुवमेंट आम्ही कॅप्चर करणार आहोत. नाशिकमध्ये काही घडलं तरी आमचा डोळा त्या ठिकाणी असणार आहे. याच्यामध्ये फेस रिकग्निशन देखील आहे, याच्यामध्ये बॅग रिकग्निशन देखील आहे, याच्यामध्ये नंबर प्लेट रिकग्निशन देखील आहे. सगळ्या प्रकारे आता नाशिकमध्ये कोणी बदमाशी करणार नाही याच्यावर नजर ठेवण्याकरता पोलिसांना आपण या ठिकाणी तिसरा डोळा दिलेला आहे. आणि त्यासोबत नाशिक महानगरपालिकेचं स्वतःचं फायबर ऑप्टिक टाकून एक प्रकारे नाशिकला स्मार्ट आणि सेफ सिटीमध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम हे आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.